नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. 10वी 12वीचा निकाल लागला की प्रत्येक पालकांना आणि विद्यार्थ्याला एक कन्फ्युजन असतं की कोणतं करिअर निवडावं. असं व्हायला नको की एखादं करिअर निवडलं आणि तिथे 4-5 वर्ष घालवली आणि पुन्हा मागं तो विद्यार्थी आला. यामुळे परिणाम काय होतो, महत्वाची तरुण पिढीची नवीन वर्ष म्हणजे वाया जातात, वर्ष वाया जातात आणि पालकांचा पैसा सुद्धा विनाकारण खर्च होतो. असं होऊ नये म्हणूनच आपण हा प्रपंच या ठिकाणी मांडलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघितल्यामुळे तुमच्या काही गोष्टी लक्षात येतील आणि तुमचा वेळ, पैसा आणि या दोन्ही गोष्टीही वाचतील, मुलाचे सुद्धा आणि तुमचे सुद्धा. माझ्या किंवा मुलाच्या कुंडलीमध्ये आर्मी, नेव्हीमध्ये व्हायचे योग आहेत, म्हणजे जायचे योग आहेत का, म्हणजे मुलाला आर्मीमध्ये यश मिळू शकेल का आणि नेव्हीमध्ये सुद्धा यश मिळू शकेल का, हा आपण दोन्ही एकत्र विषय या ठिकाणी आणलेला आहे. बघूया आपण काय उत्तर मिळतं ते. कुंडलीमध्ये आपल्या आता बऱ्याच लोकांना माहिती असेल की पाचवं स्थान आणि दहावं स्थान, पाचवं स्थान हे शिक्षणाचं स्थान आहे आणि दहावं स्थान हे करिअरचं स्थान आहे. करिअरच्या घरामध्ये म्हणजे या दहाव्या स्थानामध्ये जर रवी, गुरु, मंगळ आणि शनी हे जर ग्रह या संबंधित दहाव्या स्थानाशी संबंधित असतील तर नक्की आर्मीमध्ये जाण्याचा योग असतो. कसा, रवी हा सरकारी नोकरी देणारा ग्रह आहे, गुरु हा उच्च शिक्षण देणारा आहे आणि शिक्षण घेतल्याशिवाय तरी काय आपल्याला आर्मीमध्ये जॉब मिळू शकत नाही. मंगळ हा अधिकारी योग देणार आहे आणि मंगळ हा धाडसाबरोबर युद्धशैली या गोष्टी सुद्धा देणारा असा हा या ठिकाणी ग्रह आहे. त्यामुळे मंगळ हा कुंडलीमध्ये चांगला असायला पाहिजे. म्हणजे सिंह राशीचा मंगळ, मकर राशीचा मंगळ जर असेल कुंडलीमध्ये तर नक्की आर्मीमध्ये यश त्या विद्यार्थ्यांना मिळू शकतं. आणि शनी हा बंदूक गोळ्याशी संबंधित असलेला असा हा ग्रह आहे, चिकाटी ठेवणारा असा हा ग्रह आहे. त्यामुळे जर ह्या चारपैकी जास्तीत जास्त जर ग्रह दहाव्या स्थानामध्ये, पाचव्या स्थानामध्ये असतील तर अशा पद्धतीचं शिक्षण आणि करिअरमध्ये यश मिळू शकतं. आता नेव्हीचं या ठिकाणी एकच बदल आहे की नेव्ही हे मध्ये काय होतं म्हणजे जहाजाशी संबंध येतो, पाण्याशी, समुद्राशी जास्त करून संबंध येतो आणि समुद्र, चंद्र आणि नेपच्यून याच्याशी संबंधित समुद्र आहे, पाण्याशी संबंधित हे दोन ग्रह आहेत. त्यामुळे त्यांच्या कुंडलीमध्ये हे दोन ग्रह तर बिघडलेले नाही आहेत का, एवढा आपण फक्त बघायचा आहे.
म्हणजे वृश्चिक राशीचा चंद्र नसावा. जर तो असेल तर ते काय होतं की पुढे जाऊन नोकरी म्हणजे नोकरीसाठी शिक्षण घेतलं जातं, परंतु नोकरी नाही मिळाली म्हणून पुन्हा करिअर बदललं जातं. अशी वेळ मुलांवरती येऊ नये, त्यामुळे आतापासूनच आपण जर कुंडलीचा अभ्यास केला आणि जरी तुम्हाला जर काही गोष्टी कळाल्या नाहीत तर तुम्ही आम्हाला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सअपवरती. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822119472. नक्कीच तुम्ही जर आमच्याशी कॉन्टॅक्ट केला तर नक्कीच आम्ही तुमचा वेळ आणि पैसा नक्कीच वाचवू आणि तुमच्या मुलाला आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन दाखवू आणि कोणत्या फील्डमध्ये जायचं हे तुम्हाला नक्की सांगू. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर सुद्धा मित्रमंडळींना करा, जेणेकरून बाकीच्यांचे सुद्धा नुकसान नक्कीच वाचेल. नमस्कार.